नमस्कार, Organic mahiti यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. आजचा विषय फार महत्त्वाचा आहे. माझ्या बांधकाम कामगार महामंडळामध्ये ज्या बांधकाम कामगाराची नोंद आहे, अशा बांधकाम कामगारासाठी अत्यंत महत्त्वाचा आजचा व्हिडिओ ठरणार आहे. तुम्हाला तुमचं कार्ड जर डाउनलोड करायचं झालं तर तुम्हाला कुठेही जायची गरज नाही. तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून तुम्हाला e-card, instant card म्हणजे आपलं ई वोटर ID जसं आहे तसंच या पद्धतीचं, त्याच पद्धतीचा हे ओळखपत्र आहे, जेणेकरून याच्यावर तुमचे संपूर्ण कामं, संपूर्ण लाभ तुम्हाला मिळेल. अशी एक माहिती मी महत्त्वाची माहिती आमच्या बांधकाम कामगारांसाठी आज घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, महत्त्वाची माहिती आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात तर तुम्हाला कळेल, नाहीतर तुम्हाला अर्धवट माहिती घेऊन काहीही समजणार नाही. आता आपल्या राज्यामध्ये बरेच बांधकाम कामगार महामंडळामध्ये नोंद आहेत, पण त्यांना आणि काही ओळखपत्र मिळालेलं नाही किंवा त्यांनी ऑफिसचे हेलपाटे मारून देखील तुम्हाला ओळखपत्र जर मिळालं नसेल तर आता एका क्लिकवर तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. रिन्युअल जर केलं असेल तर त्याचं पण आणि नवीन पण काढायचं झालं तर त्याचं पण, हे दोन्ही एकाच ठिकाणी आपल्याला उपलब्ध करून देण्यात आले आहेत. त्याच्यासाठी आपला Organic mahiti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर केलं पाहिजे, जेणेकरून या लाभापासून कोणीही वंचित राहणार नाही. त्यांना समजलं पाहिजे, बांधकाम कामगारांची जे नोंद आहे त्यांना समजलं पाहिजे की त्यांच्या अत्यंत महत्त्वाचा हे कार्ड आहे. त्यांच्या प्रत्येक कामाला हे कार्ड येणार आहे. तुमच्या प्रत्येक कामाला हे कार्ड येणार आहे. पहिलं हे कार्ड फक्त डिस्ट्रिक्ट लेवललाच मिळत होतं. आता तुम्हाला घरबसल्या ई कार्डच्या स्वरूपामध्ये तुम्हाला हे कार्ड मिळणार आहे. तुम्हाला कुठेही हेलपाट्या मारायची गरज नाही. हे कार्ड तुम्हाला तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून मिळणार आहे. तुम्हाला तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून हे कार्ड मिळणार आहे, ई कार्ड मिळणार आहे. आपल्या कामाचा ठिकाण आणि संपूर्ण त्याच्यावर माहिती आहे, आपल्या कामाचा नंबर आहे. त्याच्यासाठी आपल्या Organic mahiti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या. बेल नोटिफिकेशनला क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे आज आणि तुम्हाला तुमची माहिती कळण्यासाठी कुठेही जायची गरज नाही. फक्त एका क्लिकवर आपल्या Organic mahiti यूट्यूब चॅनलवर या, तुम्हाला तुमच्या तुमच्या कामाच्या संपूर्ण योजनेची माहिती मिळून जाईल.
त्याच्यासाठी आपलं Organic mahiti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या. बेल नोटिफिकेशनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. मी ज्या ज्या टायमाला व्हिडिओ अपलोड केला त्या टायमाला तुम्हाला नोटिफिकेशन आल्याच्या नंतर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि हे कार्ड कसं काढायचं ते संपूर्ण माहिती आज मी तुम्हाला सांगायचा एक प्रयत्न करणार आहे आणि त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये पाठवणार आहे, जेणेकरून सर्व लाभार्थ्यांना हे कार्ड लगेच डाउनलोड करता यावं, कारण तुम्हाला कुठेही जायची गरज नाही. इन्स्टंट कार्ड लगेच डाउनलोड करायचं, त्याची प्रिंट काढून आपल्याकडे ठेवायची आहे. प्रत्येक स्कॉलरशिपसाठी किंवा मुलीच्या लग्नाच्या खर्चाचा जर आपला अर्ज करायचा झाला तर हा नंबर लागणार आहे. नंबर आणि हा कार्ड तुम्हाला महत्त्वाचाच आहे. ही ओळख बांधकाम कामगारासाठी आहे आणि ते पहिलं आता डिस्ट्रिक्ट लेवलला मिळत होते, त्याच्यातमध्ये वेबसाईटमध्ये अपडेट करून आपल्या बांधकाम कामगारांच्या महामंडळांच्या वेबसाईटवर e-card असा ऑप्शन दिला आहे. आता आपण माहिती करून घेणार आहोत की कसं काढायचं. चला मोबाईल स्क्रीनवर, सर्वात प्रथम मोबाईल स्क्रीनवर यायचं आहे. हो का, हे MAHABCW profile या क्लिकवर यायचं आहे. या वेबसाईटवर आल्याच्यानंतर या ठिकाणी पहा, आपला आधार नंबर आणि मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. सेंड OTPवर क्लिक करायचं आहे. सेंड OTPवर क्लिक करायचं आहे. OTP आल्याच्यानंतर त्या ठिकाणी OTP भरून घ्यायचा आहे आणि स्क्रॉल करून त्याला स्क्रॉल करून थोडं खाली यायचं आहे. मित्रांनो, स्क्रॉल करून थोडं खाली यायचं आहे. स्क्रॉल करून खाली आल्याच्या नंतर या ठिकाणी पहा, ऑप्शन आपल्याला दिलेला आहे. हे ऑप्शन पहा, लक्षात द्या, लक्षपूर्वक हा व्हिडिओ पहा, शेवटपर्यंत पहा. त्याला क्लिक केल्याच्या नंतर आपली पावती आणि कार्ड, कार्ड म्हणजे हेच कार्ड आहे. तुम्हाला डाउनलोड केल्याच्या नंतर त्याची प्रिंट काढून कुठेही वापरता येतं. ते अगोदर फक्त आपल्याला डिस्ट्रिक्ट लेवलला मिळत होतं, आता ऑनलाईन घरबसल्या आपल्या मिळणार आहे. त्याची सर्वांनी नोंद घ्या आणि आमच्या Organic mahiti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या. मित्रांनो, फार मेहनत लागते व्हिडिओ एडिट करायला, व्हिडिओ बनवायला, कारण आपला व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.